एक वाटी साबुदाणा घेतलाय. आता तो आपण भाजून घेऊ आणि आपल्याला एकदम बारीक गॅसवर भाजायचा आहे. आपल्याला याचा कलर नाही बदलायचा, फक्त आपल्याला गरम करायचा आहे. आपण साबुदाणा तसा जर मिक्सरला बारीक केला ना तो बारीक नाही होणार, त्यामुळे असा भाजून घेतला की थोडा जास्त कडक होतो आणि मिक्सरला एकदम बारीक त्याचं पीठ तयार होतं. गरम व्हायला बारीक गॅसवर ना 5 मिनिटं लागतात. आता आपण गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवूया. आता हे आपण एकदम थंड करून घेऊया आणि थंड झाले की मिक्सरला बारीक करून घेऊ. पीठ करून घ्यायचे आपल्याला याचं. मी चाळणीत ठेवलंय कारण साबुदाणा गरम आहे ना, वाफ पकडलं का मग ते नरम होतील, त्यामुळे चाळणीत ठेवलं ना की वाफ निघून जाते. आपले थंड झालेत, आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण इथे मिक्सरला बारीक करून घेतले, अगदी एकदम पिठासारखं झालेले आहे बारीक. आता आपण चाळून घेऊ.
आता इथं दाखव. दाखव चमचा.
आपण पीठ घेतलंय, त्यामध्ये मिरची, आलं आणि जिरं वाटून घेतले. जेवढे पीठ घेतले तेवढा बटाटा घ्यायचा. चवीनुसार मीठ. आता हे आपण मळून घेऊया. इथे आपण उकडलेला बटाटा किसून घेतला एकदम बारीक. आता यामध्ये आपण पाणी टाकून मळून घेऊया. आपण चपातीचं पीठ मळतो ना त्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचा आहे गोळा. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. आता यामध्ये मिरची ना तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला कितपत तिखट लागतं. आपण 15 ते 20 मिनिटासाठी इथं झाकून ठेवूया. आता आपण पराठ्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करतोय. आपण पराठ्याला जी मिरची वाटली आहे त्याच भांड्यात आपण खोबरं घेतोय. आपण चवीनुसार मिरच्या, तुम्हाला कितपत तिखट लागेल त्याप्रमाणे मीठ. आपण लिंबू पिळून घेतोय आणि थोडीशी साखर. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. आपल्याला पराठ्यासोबत खायची ना, थोडीशी घट्ट बनवली आपण. आता 15 ते 20 मिनिटं झाले, आपण पीठ बघू कसं भिजलंय ते. आपले पीठ छान भिजलंय, अगदी गोळा तयार होतोय छान. तुम्हाला वाटलं इथं घट्ट पीठ झाले तर पाणी टाकून परत मळून घ्या. आता आपण पराठा करून घेऊ. पीठ घेतले त्याचा गोळा बनवून घेऊ. इथे मी राजगिऱ्याचे पीठ घेतले लाटण्यासाठी. आता आपण पराठा लाटून घेऊया.
आपला लाटून झालाय. जास्त जाड पण नाही पातळ पण नाही लाटायचा, मध्यम साईज लाटायची. आता हे बघा असं साईडला दिसतंय ना, तर आपण कापून घेऊया. आपला पराठा तयार आहे. आता आपण भाजून घेऊ. तेल लावून घ्यायचं तव्याला, त्यावर पराठा टाकून आपण भाजून घेऊया. बघा किती छान फुगलाय आपला पराठा, भाजून तयार आहे.